अमृत ज्येष्ठ नागरिक आणि महिला सन्मान योजना या एसटीच्या सवलतींचा 181 कोटी प्रवाशांना लाभ झालाय. राज्यमार्ग परिवहन महामंडळाकडून ही माहिती देण्यात आली आहे. प्रवाशांना आतापर्यंत 6,495 कोटी 5 लाख रुपयांचा लाभ देण्यात आलेला आहे आणि या योजनांमुळे एसटीच्या प्रवासी संख्येतही वाढ झाली आहे. मध्य रेल्वेच्या Chhatrapati Shivaji Maharaj terminus, Lokmanya Tilak terminus, Kalyan junction आणि पुणे या स्थानकांवर प्लॅटफॉर्म विक्री बंद करण्यात आलेली आहे. 18 एप्रिलपासून 15 मे पर्यंत तिकीट विक्री बंद असणार आहे. उन्हाळी सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. IAS Rahul गुप्तांनी हिंगोलीच्या जिल्हाधिकारी पदाचा पदभार स्वीकारलाय. यावेळी गुप्तांनी शासनाच्या सर्व योजना लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी विशेष प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. तसंच सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासन प्रयत्न करणार असल्याचं जिल्हाधिकारी गुप्तांनी सांगितलंय. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचा यंदा राज्यातील टॉप 5 मध्यवर्ती बँकेमध्ये समावेश झालाय. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये बँकेला अधिकचा नफा झालाय. यंदाच्या वर्षी 186 कोटींचा नफा झाल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष आणि माजी आमदार मानसिंगराव नाईकांनी दिली आहे. रेशनच्या योजनेत लाभार्थी वाढलेत. गेल्या वर्षाच्या तुलनेमध्ये प्राधान्य कुटुंब लाभार्थी योजनेत लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये सुमारे 6 लाखांनी वाढ झालेली आहे. सांगलीच्या शिराळा तालुक्यातल्या चांदोली धरणाच्या पाणीसाठ्यात कमालीची घट झाली आहे. गेल्या 21 दिवसांमध्ये धरणातील पाणीसाठ्यात 3 TMCनं घट झाली. शेतीसाठी आणि वाढत्या तापमानामुळे झालेल्या बाष्पीभवनामुळे धरणाच्या पाणीसाठ्यात घट झाली आहे. भंडारा जिल्ह्याच्या तुमसरमध्ये कत्तलखान्यात जाणाऱ्या 37 जनावरांची सुटका करण्यात आली आहे. सिहोरा पोलिसांनी ही कारवाई केली आहे. मोहाडी खापा शिवारात गस्तीवर असताना पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली आणि त्यानंतर पोलिसांनी जनावरांची सुटका करून त्यांना गौरक्षण संस्थेमध्ये पाठवण्यात आले. वाढत्या तापमानामुळे जंगलातील नदी नाले तसंच पाणवठे कोरडे पडतात आणि त्याचा फटका वन्य प्राण्यांना बसतोय. अन्न आणि पाण्याच्या शोधासाठी माकडांची एक टोळी मनमाड शहरात आली आहे. परिसरातील नागरिकांनी त्यांच्यासाठी अन्न पाण्याची व्यवस्था केली आहे. भंडारा जिल्ह्याच्या मांडवी घाट परिसरात अवैध वाळू वाहतुकीवर कारवाई करण्यात आली. या प्रकरणी सिहोरा पोलिसांनी 2 ट्रॅक्टरवर कारवाई करत 13 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. तर दोन्ही ट्रॅक्टर चालक मालकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पालघरच्या वाघोबा घाटात भीषण अपघाताची घटना घडली आहे. गॅस सिलेंडरची वाहतूक करणाऱ्या ट्रकनं कारला धडक दिली. अपघातात कारमधील दाम्पत्य जखमी झालेले आहे. दाम्पत्याला उपचारासाठी रिलीफ रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. सीटबेल्ट लावल्यानं आणि एअरबॅग उघडल्यानं जीवितहानी टळली आहे. मात्र कारचं दुर्घटनेमध्ये मोठं नुकसान झालंय.
ठाणे शहरात या वर्षातील पहिल्या 3 महिन्यात आग लागण्याच्या तब्बल 303 घटना घडल्या आहेत. फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्यातच आगीच्या 225 घटनांचा समावेश आहे. तसंच गेल्या वर्षीपेक्षा यंदाच्या जानेवारी ते मार्च या 3 महिन्यात 26 घटनांची वाढ झाली आहे. सांगली पोलिसांनी मोठी कारवाई करत तब्बल 2.5 कोटींची रोकड जप्त केली आहे. उमदी परिसरात काही चोरट्यांनी सराफाला लुटलं होतं आणि यामध्ये 3 लाखांची रोकड लुटण्यात आल्याची तक्रार देण्यात आली होती. या प्रकरणी 7 जणांना अटक करण्यात आली आहे. या अटक केलेल्या आरोपींकडे तब्बल 2.5 कोटींची रोकड सापडली आहे. हिंगोली जिल्ह्यात 32 महा ई सेवा केंद्रांचे परवाने रद्द करण्यात आलेत. हे केंद्र चालकांना ग्रामीण भागात महा ई सेवा केंद्र मंजूर असतानाही शहरी भागात दुसरं केंद्र चालवत असल्याचं समोर आल्यानं या केंद्र चालकांचा परवाना रद्द करण्यात आलाय. तर यातील काही केंद्र गेल्या 3 ते 4 महिन्यांपासून सेवा देत नसल्यानं परवाने रद्द करण्यात आले. ताडदेव तुळशीवाडी परिसरातील दुकानदारांचं महानगरपालिकेच्या मंडईत पुनर्वसन करण्यात आलंय. मात्र काही महिला बेलासिस पुलात लगतच्या बाजारातच व्यवसाय करत होत्या. मनपानं या मासळी विक्रेत्यांच्या गाळ्यांवर तोडक कारवाई केली आहे. दरम्यान महापालिकेनं कोणत्याही पुनर्सूचनेविना कारवाई केल्याचा आरोप करण्यात आला आहे. भाजपचे सर्व मंत्री प्रत्येक जिल्ह्यात जनता दरबार भरवणार आहेत. कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी जनतेचे प्रश्न सोडवण्याचे आदेश दिलेत. 22 एप्रिलला पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये पहिल्या जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलंय. माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी आमरण उपोषण मागे घेतलंय. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात, विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे यांची शिष्टाई यशस्वी ठरलेली आहे. अंबादास दानवे यांच्या हस्ते लिंबू सरबत घेऊन उपोषण स्थगित करण्यात आलं आणि यावेळी तनपुरेंनी पोलीस प्रशासनाला तपासाचं अल्टिमेटम दिलंय. तपास न लागल्यास लवकर महाराष्ट्रात आंदोलन उभं करू असा इशारा त्यांनी दिलाय. माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. आपण काम करणारा कार्यकर्ता असून तालुक्याच्या विकासासाठी पक्षप्रवेश केला असल्याचं बरोरा यांनी बोलताना सांगितलंय. शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकदा एकाच व्यासपीठावर दिसणार आहेत. पुण्यातील साखर संकुलात AI संबंधित विषयावर चर्चा करण्यासाठी दोघंही एकत्र येणार आहेत. 21 एप्रिलला पुण्यातील साखर संकुलात या बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. दरम्यान 10 दिवसात शरद पवार, अजित पवार तिसऱ्यांदा एकत्र दिसणार आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जयंतीनिमित्त 50,000 धनगरी ढोल वाजवून अभिवादन केलं जाणार असल्याची माहिती आमदार गोपीचंद पडळकर यांनी दिली आहे. पुण्यात मे महिन्यातील दुसऱ्या आठवड्यात हा कार्यक्रम होणार असून अमित शहा उपस्थित राहणार आहेत अशी ही माहिती पडळकरांकडून देण्यात आली आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुतीतील तिन्ही पक्ष आपली भूमिका स्पष्ट करतील अशी माहिती भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी दिलेली आहे. सध्या राज्यात तिन्ही पक्ष एकत्र आहेत, मात्र स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होताच तिन्ही नेते एकत्र बसून निर्णय घेतील असंही दानवेंनी सांगितलंय. नाशिक शहर पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. शहरातील काठेगल्ली परिसरामध्ये झालेल्या अनधिकृत बांधकाम काढत असताना झालेल्या दगडफेकी प्रसंगी पोलीस जखमी झाले होते आणि त्यामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झाले. पोलिसांनी काठेगल्लीचा परिसर सील केला आहे. नाशिकच्या काठेगल्लीत पोलिसांवर दगडफेक करणाऱ्या 14 आरोपींना कोर्टानं 3 दिवसांची कोठडी सुनावली आहे. या 14 आरोपींना नाशिक कोर्टात हजर करण्यात आलं होतं. दगडफेकीच्या घटनेच्या तपासासाठी पोलिसांकडून आरोपीच्या 7 दिवसांच्या पोलीस कोठडीची मागणी करण्यात आली होती, मात्र कोर्टानं त्यांना 3 दिवसांची कोठडी दिली आहे. नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी जखमी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची भेट घेतली. नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात जखमी पोलिसांवर उपचार सुरू आहेत. अनधिकृत धार्मिक स्थळ हटवण्याच्या मुद्द्यावरून तणाव निर्माण झाला होता, मात्र आता परिस्थिती नियंत्रणात आहे. नाशिकच्या दगडफेकीत जखमी झालेल्या पोलिसांवर नाशिक जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या रुग्णालयाला मंत्री दादा भुसेंनी भेट दिली, जखमी पोलिसांशी भेट घेतली.
आहे याच्या खोलात जाऊन त्या ठिकाणी
यावेळी एवढे दगड आले कुठून असा सवाल मंत्री दादा भुसे यांनी विचारलाय. तर दुसरीकडे या घटनेच्या पाठीमागे नेमकं कोण त्याला शोधून कडक कारवाई करू असंही भुसेंनी म्हटलंय.
तपास केला जाईल आणि ज्याने दगडफेक केली पोलीस प्रशासनाला.
नाशिकमध्ये पुन्हा एकदा रिक्षा चालकाची मुजोरी पाहायला मिळाली. काठेगल्ली सिग्नलवर एका मुजोर रिक्षा चालकानं दुचाकी स्वाराशी किरकोळ कारणावरून वाद घातला आणि या वादात पोलिसांनी हस्तक्षेप केला. मात्र या रिक्षा चालकानं पोलिसांवरही अरेरावी करत वाद घातलाय. सांगलीच्या पलूस तालुक्यातील आंधळी इथं यात्रा कमिटीच्या वादातून आंधळी ग्रामपंचायतीविरोधात बेमुदत उपोषण पुकारण्यात आलंय. सिद्धेश्वर यात्रेसाठी नियुक्त असलेल्या नाथदेव यात्रा कमिटीकडून गैरव्यवहार झाल्याचा आरोप आहे. तरीही यात्रा आयोजनाची जबाबदारी नाथ यात्रा कमिटीवर सोपवण्यात आली आहे. शिरोळमध्ये अनोख्या पद्धतीनं गोंधळ घालत आंदोलन करण्यात आलंय. शिरोळमधील नागरिकांना शुद्ध आणि मुबलक पाणी मिळण्यासाठी 14 दिवसांपासून आंदोलन सुरू आहे. मात्र प्रशासनानं याची दखल घेत नसल्यानं नागरिकांनी अनोख्या पद्धतीनं आंदोलन केलं. कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेतर्फे मुंबई विभागीय कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आलाय. शिक्षकांची संख्या कमी करू नये तसंच शिक्षण विभागातील भ्रष्टाचार थांबवावा अशा विविध मागण्यांसाठी शिक्षकांनी हा मोर्चा काढला. परभणीच्या सेलू जिंतूर तालुक्यात 2 दिवसांपासून शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. सेलू जिंतूर तालुक्यात वाहणाऱ्या करपरा नदीचं रुंदीकरण खोलीकरण करावं या मागणीसाठी शेतकरी आंदोलन करतायत. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी शेतकऱ्यांनी कोरडा नदीपात्रात रेतीमधून 2 किलोमीटर एवढा अनवाणी प्रवास करून आपल्या मागण्या लावून धरल्या.
केडीएमसी मुख्यालयावर सफाई कामगारांनी मोर्चा काढला. केडीएमसीच्या 7 प्रभागात सफाईसाठी ठेकेदार पद्धतीने नेमणूक करण्यात आलेली आहे. महापालिकेनं त्वरित हा ठेका रद्द करावा तसंच रोजंदारी सफाई कामगारांची नियुक्ती करावी या मागणीसाठी कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन केलं. जळगावात राष्ट्रवादी युवक शरद पवार पक्षानं रास्ता रोको केलाय. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमती कमी झाल्यात, मात्र तरीही केंद्र सरकारकडून पेट्रोल डिझेलच्या किमती कमी केल्या जात नाहीयेत असा आरोप करत हे आंदोलन करण्यात आलं. पिंपरी चिंचवडमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिलांनी महागाई विरोधात आंदोलन केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकासमोर महिलांनी आक्रमकपणे सरकारविरोधात घोषणाबाजी केली आहे. आंदोलक महिलांनी रस्त्यावर चूल मांडून स्वयंपाक करत सरकारचा निषेध केलाय. धारावी पुनर्विकास प्रकल्पाअंतर्गत वर्षभरापासून धारावीत सर्वेक्षण सुरू आहे. सर्वेक्षणाअंतर्गत कागदपत्र जमा न करणाऱ्या, असहकार करणाऱ्या डीआरपीनं दिलेली मुदत संपली आहे. 15 एप्रिलपर्यंत कागदपत्र सादर करण्याची अंतिम मुदत धारावीकरांना देण्यात आली होती. त्यामुळे आता अनेक रहिवासी घरांपासून वंचित राहण्याची शक्यता आहे. मुंबईत लवकरच मेट्रो 2B धावणार आहे. डीएन नगर ते मंडाले या पहिल्या टप्प्यातील मेट्रो 2B प्रकल्पात पहिले 5 स्टेशन कार्यरत केले जात आहेत. Mandale, Mankhurd, BSNL, Shivaji Chowk, Diamond Garden या स्थानकांदरम्यान 5.39 किलोमीटर अंतराच्या टप्प्यावर मेट्रोची ट्रायल रन सुरू करण्यात आली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील पाटणमध्ये एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाद्वारे उन्हाळी शिबिर आयोजित करण्यात आलं आणि या शिबिरात आदिवासी विद्यार्थ्यांना उद्योजकतेचे धडे देण्यात आले. तसंच धनुर्विद्या, गोंडी आणि वारली पेंटिंग आणि व्यक्तिमत्व विकासाचं प्रशिक्षणही देण्यात आलं. शाळेतील विद्यार्थ्यांना पहिल्याच दिवशी गणवेश वाटप केलं जाणार आहे. सरकारच्या मोफत गणवेश वाटप योजनेसाठी 248 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आणि या योजनेअंतर्गत नव्या शैक्षणिक वर्षाच्या पहिल्याच दिवशी गणवेश वाटप केलं जाईल. पुण्यात पुन्हा एकदा मेफेड्रोन या ड्रग्जचा मोठा साठा जप्त करण्यात आलाय. पोलिसांनी मेफेड्रोनचा 10,60,000 साठा जप्त केलाय. पुणे पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकानं गेल्या काही दिवसात मोठ्या प्रमाणात मेफेड्रोनचा साठा जप्त केलाय. लातूरमधील माध्यमिक शिक्षण विभागातल्या क्लार्क पदाचा कारभार एक भलतीच खासगी व्यक्ती करताना दिसतीये. कुठलीही शासकीय नियुक्ती किंवा शासकीय सेवेत नसलेल्या व्यक्ती क्लार्क पदावरच्या टेबलावर राजरोसपणे काम करतायत. त्यामुळे या व्यक्तीला नेमका वरदहस्त कोणाचा असा सवाल उपस्थित होतोय आणि या संदर्भात कार्यालयातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी यावर बोलण्यास नकार दिलाय. अकोल्यातील अकोट फैलमध्ये चाकूच्या धाकावर लुटमार करणाऱ्या शेट्टी टोळीला अटक करण्यात आलेली आहे. ही टोळी परिसरातील नागरिक तसंच रेल्वे प्रवाशांना लुटत होती. पोलिसांनी या टोळीतील चौघांना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
कोल्हापुरातील इचलकरंजी शहरात दहशत पसरवणाऱ्या आरोपींची धिंड काढण्यात आली. किरकोळ कारणावरून घराची तोडफोड आणि चाकू हल्ला करणाऱ्या आरोपींना अटक करण्यात आली आहे. सातपुडा पर्वताच्या अतिदुर्गम भागातील आदिवासी वस्तीत एका महिलेचा कुजलेल्या स्थितीमध्ये मृतदेह आढळलाय. या महिलेसोबत घातपात झाल्याचा अंदाज पोलिसांनी असल्यानं पोलीस याबाबत अधिक तपास करतायत.